प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी तिसऱ्या आघाडीचे संकेत दिले आहेत. मात्र त्याचवेळी त्यांनी मी महायुतीमध्ये असल्याचं स्पष्ट केलं. तर मी आमदारकीची निवडणूक लढणार नाही असं मोठं विधान देखील आमदार बच्चू कडू यांनी केलंय.
तिसऱ्या आघाडीने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित यांची आघाडी एक तयार करू. त्याला तिसऱ्या आघाडीने, ही आमची पहिली आघाडी राहील, यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाड्या आहे.
हो, पण तुम्ही आता असं म्हटलं की तुम्हाला
कुठं म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? कोण म्हटलंय? आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट बच्चू कडू आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची. त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
कधीपर्यंत तुम्ही निवडणूकच लढणार नाही 2000?
नाही, त्यांनी घोषणा केली तर.
काय
म्हणजे
काय नाही.
मागणी आहे मग तुमच्या?
मागण्या आमचं आहे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये झाले पाहिजे, 50% नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे, दोनपैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षणामध्ये असू दे का आरोग्यामध्ये, ही समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोट्टं शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगंसुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 18 प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर बच्चू कडू आमदारकीच लढणार नाही. त्यांनी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे.
कधीपर्यंत?